नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा अक्षयला म्हणते, पुरे झालं, तुमचा हा वादच बंद करा. तुम्ही माझ्यावरती आरोप करताय ना, पण स्वतःच्या मनाला विचारा ना, तुम्ही चुकीचं नाही का वागलात? त्यावेळेला तिथे सीमा येते आणि सीमा मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? अक्षय, तू माझ्या रमाशी का भांडतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई आई अगं शांत हो, मी रमाशी नाही भांडत आहे, उगाचच तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय मला माहिती आहे तू माझ्या रमाशी भांडतोयस, पण माझ्या रमाशी भांडू नकोस अक्षय, ती खरंच खूपच चांगली आहे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई आई तू शांत हो, तू स्वतःला का त्रास करून घेतेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा रमा तुला हा त्रास देतो ना, मला माहिती आहे रमा, पण रमा तू सोडून जाऊ नकोस हा त्याला, त्याला कळत नाही आहे कोण चांगलं आणि कोण वाईट ते. तेवढ्यात तिथे इरावती आलेली असते आणि इरावती बोलते, वहिनी अगं काय झालं, अगं असं का वागतेस तू? वहिनी अगं बोल ना गं. तेव्हा मात्र सीमा खूपच घाबरते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई अगं काय झालं, आत्या काहीतरी विचारते ना तुला, अगं असं का वागतेस तू? तेव्हा लगेच मोठ्याने सीमा बोलते, मला या बाईशी बोलायचं नाही, अक्षय या बाईला घेऊन तू इथून निघून जा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट आई, तू प्रत्येक वेळेला तू आत्याचा रागराग का करतेस? आई काय झालंय मला सांगशील का? त्यावेळेला सीमा बोलते, ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, माझ्या रमाच्या आयुष्याची वाट लावायला ही बाई आली आहे. अक्षय तू हिच्यापासून लांब हो, लांब. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आई काय झालंय, नक्की काय झालंय ना ते मला सांग. तेव्हा मात्र इरावतीला खूपच भीती वाटते. इरावती स्वतःशीच बोलते, आता जर का या बाईने सर्व काही सांगितलं तर इतके वर्ष या दोघांना बाजूला ठेवलंय तो सगळा प्लॅन माझा फ्लॉप होईल. नाही नाही, मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. आणि तेवढ्यात इरावती सीमाच्या जवळ जाते आणि सीमाला बोलते, वहिनी चल तू जरा आराम कर. त्याच वेळेला सीमा इरावतीला जोरात ढकलून देते आणि म्हणते, माझ्याजवळ यायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, माझ्यापासून लांब राहायचं. इरावती वंस, मला सगळं काही आठवायला लागलंय. त्यावेळेला मात्र मोठ्यानी रमा बोलते, काय इरावती, धक्का बसला ना, आईंना सर्व कसं काय आठवायला लागलं हे ऐकून? पण तुला माहिती नाही ही रमा तुझ्यापुढे एक पाऊल आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक इरावती आत्याशी असं कसं काय बोलू शकतेस? अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या बोलण्याचा.
तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही ज्या बाईला स्थान द्यायला नको त्या बाईला मनात खूप मोठं स्थान देऊन बसलाय. तुमचं तुमच्या घराकडे लक्ष आहे का? घरातल्या माणसांकडे लक्ष आहे का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझ्या घरातल्या माणसांकडे माझं लक्ष असेलच, हे तुला कसं माहिती? मी माझ्या घरातल्या माणसांवर लक्ष देतोच, मी काही पळकुटा नाही आहे तुझ्यासारखा. तेव्हा रमा बोलते, मला टोमणं मारणं बंद करा, कारण मला टोमणे मारून काही उपयोग होणार नाही. तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, टोमणे आणि तुला, अगं तुला मारून काय उपयोगाचे आहेत टोमणे, तू तर पळून गेलीस ना. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे करा, सारखं सारखं तेच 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 बोलायची गरज नाही. मी पळून वगैरे गेले नव्हते, तर तुमच्या या इरावती आत्याने मला भाग पाडलं होतं आणि त्यावेळेला मला तुमच्या आयुष्यातून जाणं महत्त्वाचं होतं, कारण मी जर का तुमच्या आयुष्यातून गेले नसते ना अक्षय मुकादम, तर तू रस्त्यावर आला असतास. शेवटी रमाने अक्षयला त्याची लायकी दाखवलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो अक्षय हो, अरे ही बाई तुम्हाला उद्ध्वस्त करायला आलेली, तुम्हाला वेगळं करायला आलेली आणि या बाईला साथ दिली त्या माहीने. माही एक नंबरची खोटारडी निघाली, खोटारडी. खरं तर मला तिच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा बोलते, तुम्ही विचार केलात का? आजपर्यंत तुम्ही एवढी औषधोपचार करताय, पण तुमच्या आईची स्मरणशक्ती का परत येत नाही? ती अशीच मनोरुग्णासारखी का वागते? कधी विचार केलात नाही ना? कधी तिच्या गोळ्या बघितल्यात की फक्त गोळ्या देत गेलात? पण ही इरावती मात्र तिच्या गोळ्या बदलून त्या गोळ्या देत होती. अक्षय, तुम्हाला कळतच नाही, तुम्ही नको त्या बाईवरती विश्वास ठेवलात आणि स्वतःच्या आईचा घात करायला निघालात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काही काय बोलतेस, मी गोळ्या का बदलेन आणि तसंही गोळ्या देताना माझं लक्ष नसेल असं कशावरून? तेव्हा रमा बोलते, कोणत्या गोळ्या द्यायच्या ते बघा तरी. तेव्हा अक्षय म्हणतो, आत्ताच दाखवतो. त्यावेळेला इरावती बोलते, अरे अक्षय कशाला, काय गरज आहे? अरे दुसऱ्यांसमोर तुला प्रूफ करायची गरजच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, का भीती वाटतीये का इरावती तुला की तुझी सगळी आता कारस्थानं त्यांच्या समोर येतील म्हणून? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तू जरा थांब ग, आत्या या रमाचं जरा अतिच वाढलंय, रमा जरा चुकीचंच वागते, तिला तिची लायकी दाखवतो आणि नंतरच बघतो. आणि अक्षयने लगेच गोळ्या आणलेल्या असतात. त्यावेळेला रमा त्या गोळ्या हातात घेते आणि त्या गोळ्यांवरचं नाव वाचत असते. तेव्हा मात्र रमा अक्षयला बोलते, जरा गोळ्यांवरचं नाव तुम्हीच वाचा आणि तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या ह्याच आहेत का? अहो याचे साईड इफेक्ट काय हे सुद्धा तुम्ही चेक केलंय का? तेव्हा मात्र अक्षय त्या गोळ्या हातात घेतो आणि त्या गोळ्या चेक करत असतो.
ते बघून मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, काय झालं, धक्का बसला का? मी तर तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही मात्र माझं ऐकलतच नाही. तुम्ही मात्र मलाच एकटं पाडलं. आता बघितलं स्वतःच्याच डोळ्यांनी काय करून बसलात ते तुम्ही. तुम्ही जर का तुमच्या आईकडे नीट लक्ष दिलं असतं ना तर कदाचित लवकरात लवकर तुमची आई बरी झाली असती. त्यावेळेला मात्र सीमा मोठ्याने ओरडते, अक्षय, रमाने येऊन त्या गोळ्या चेंज केल्या आणि कदाचित म्हणूनच माझी स्मरणशक्ती पुन्हा तशीच आली. अक्षय, या बाईने तुझ्या आयुष्याची वाट लावली. अरे हिचं प्रेम मिळालं नव्हतं हिला म्हणून तिने तुमचं प्रेम हिसकावून घेतलं. अक्षय, तिला प्रेमाने राहिलेली माणसं सहन होत नाहीत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या तू हे सर्व केलंस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हो अक्षय, आणि या सर्व गोष्टीत तिला साथ दिली ती आम्ही. पण अक्षय, मी फक्त रमाला बाजूला करण्यासाठी साथ दिली. त्यावेळेला मात्र मोठ्यानी सीमा बोलते, लाज नाही वाटली आई तुम्हाला असं वागताना? अहो तिने नुकतंच एका मुलीला जन्म दिला होता आणि त्या मुलीपासून तुम्ही तिला लांब केलात. एका आईला आपल्या मुलीपासून लांब करताना तुमच्या मनाला पाझर कसा फुटला नाही? तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी बोलते, माफ करा मला, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, पण काय करणार, शेवटी माझी मती भ्रष्ट झाली होती आणि मी नको ते करून बसले. पण अक्षय, रमाशिवाय तुझ्या आयुष्यात कोणीही नाही. अक्षय, रमाच तुझ्यासाठी योग्य आहे, तिची माफी माग आणि तिच्यासोबत आयुष्यभर संसार कर. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतो. त्यावेळेला रमा अक्षयकडे पाठ फिरवते आणि बोलते, आत्ता वेळ निघून गेली आहे, कारण मी कुणाला तरी प्रॉमिस केलं आहे की मी त्या व्यक्तीशिवाय दुसऱ्या कोणाशी लग्न करणार नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, अगं रमा असं काय करतेस, रमा असं नको वागूस. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आत्ता मला या गोष्टीवर वाद घालायचा नाही. ही गोष्ट जर का इथल्या इथे थांबली तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयला माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.